नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. माझ्या मुलीचं परीचं लग्न असल्यामुळे जरा गॅप पडली, पण आता आपण मी परत तुमच्या सेवेत हाजीर आहे. आपण आता नवीन नवीन रेसिपी बघत जाऊया. तर आज आपण बघतो आहे बटाट्याच्या पानांची भाजी. आमच्याकडे शेतामध्ये यावर्षी जरा बटाटे लावलेले आहेत, त्यामुळे त्यांचे त्याचे जे असे शेंडे आहेत वरचे ते काढून घ्यायचे, त्याची अशी ही जाडवाली देठ काढून घ्यायची आणि फक्त पा हे असे पानं आपल्याला भाजीसाठी वापरायचे आहेत. याला छान निवडून घ्यायची, काही खराब पानं असेल ते काढून घ्यायचे आणि हे असं जाड देठ काढलं की हे पानं पानं आपल्याला भाजीसाठी वापरता येईल. प्रत्येक पान व्यवस्थित पाहून घ्यायचं. बाजारातून आणल्यावर भाजीवर काय किडे असतात सांगता येत नाही, म्हणून प्रत्येक भाजी अशी छान निवडून घ्यायची, त्याचं जाड देठ काढून घ्यायचं आणि फक्त आपल्याला पानं पानं भाजीसाठी वापरायची आहेत. पूर्ण भाजी मी आता अशी निवडून घेते आहे. आणि ही भाजी नंतर दोन ते तीन पाण्यानी, कमीत कमी तीन पाण्यानी स्वच्छ धुवायची आहे, कारण शेतकरी लोक याच्यावर फवारणी करतात कीटकनाशकांची आणि आजकालचे कीटकनाशक फार हार्मफुल असतात, म्हणून व्यवस्थित तीन पाण्यानी छान धुवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हिला थोडी वाफवून पण घ्यायची आहे, जेणेकरून जे थोडेसे कडक पानं असतात, खूप सॉफ्टही नसतं आणि खूप कडकही नसतात, पण तरी आपल्याला ती जरा वाफवून घ्यायची आहे. वाफवली म्हणजे त्यातले कीटकनाशकांचा प्रभाव पण संपून जातो, काही किडाकृमी पण निघून जातं. तर आता आपली ही भाजी पूर्ण अशी निवडून झालेली आहे. आता आपण गरम पाणी ठेवूया आणि हिला वाफवून घेऊया. तत्पूर्वी मी हिला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आपली ही भाजी निवडून तयार आहे. तर आपल्या या पाण्याला उकळ फुटलेली आहे, पाणी गरम झालेलं आहे. तर आपण ही भाजी या गरम पाण्यामध्ये टाकूया.
अगदी हलकं थोडंसंच गरम करायचं आहे, खूप नाही. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडेल की ही बटाट्याची पानं आणायची कुठून? तर पुष्कळांच्या घरी अंगण असतं, फ्लॅटमध्ये टेरेस गार्डन करतात आजकाल, किंवा मग कुंड्या ठेवतात. जर तीन चार कुंड्यांमध्ये बटाटे लावले तर त्याचे पानं आपल्याला सहज उपलब्ध होतील. कुंडीमध्ये आपल्याला पानं तर मिळून येतील, जरी बटाटे खूप वाढले नाहीत तरी आपल्याला भाजी तर उपलब्ध होईल, कारण बटाट्यापेक्षाही ही भाजी फार पौष्टिक असते. बटाट्यामध्ये तरी स्टार्च असतो, शुगर असते, तर पुष्कळ शुगरवाले लोक, ज्यांना शुगर आहे ते लोक बटाटा खात नाही, तर त्यांच्यासाठी ही पानांची भाजी अतिशय उपयुक्त आहे. यांनी शुगर लेवल कमी करते, कोलेस्ट्रॉल लेवल कमी करते हे, आणि भरपूर सारे विटॅमिन्स याच्यामध्ये आहे. तर बटाट्यापेक्षाही पौष्टिक बटाट्याच्या पानांची भाजी जरूर खावी. दोन तीन वेळा तरी सीझनमध्ये जरूर खा. आणि बटाटा एरवी पण लागतो. बटाटा तो उपडत जायचा, परत लावत जायचा. आजूबाजूला जर शेती असली तर त्यांच्याकडनं मागून आणायचं. शेतकरी कधीही नाही म्हणत नाही. शेतकऱ्यांकडे गेलं, जिथे बटाटा लागवड होते त्यांच्याकडे गेलं, तिथूनही पानं आणता येईल आणि एक वेगळी चव तुम्हाला मिळेल. याला थोडीशी वाफ आली की ही भाजी गाळणामध्ये काढून घ्यायची. याला थोडी उकळ फुटत आहे बघा. तर ही भाजी झाली असं समजायचं. आता ह्याला आपण चाळणीमध्ये गाळून घ्यायचं, काढून घ्यायचं. आणि थंड झाली की ती पा भाजीतलं पाणी पूर्ण पिळून काढून घ्यायचं. हिला थोडं थंड होऊ द्यावं लागेल पाच मिनटं, त्यानंतरच त्यातलं पाणी पूर्ण पिळून काढून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही शिजू द्यायची पाण्यामध्ये, त्याची चव चालली जाईल. फक्त आपल्याला कीटकनाशकं घालवायचे आहेत आणि भाजी ही स्मूथ करायची आहे, एवढंच फक्त. तर आपली ही भाजी थंड पण झाली आहे आणि हिला पाण्यातून छान पिळून काढलेली आहे. तर आता ही मोकळी मोकळी झाली आहे. ही अशी लांब लांब असल्यामुळे हिला आता आपण बारीक कट करून घेणार आहे.
हिला अशी बारीक कापून घ्यायची आहे. बारीक कापली ना की छान मेथीच्या भाजीसारखी होते. ह्याच्या ही हिरवी भाजी असल्यामुळे ह्याच्यात आपण फोडणीला लाल मिरच्या घेऊया. फोडणीला लाल मिरच्या घेताना पुष्कळ लोक ती अख्खीची अख्खी मिरची घालतात, आपण तसं नाही करू, कारण त्या अख्ख्या मिरचीचा त्या भाजीला काहीही उपयोग होत नाही. म्हणून त्या मिरचीचे कधी पण पीसेस करून टाकायचे, ती वाया जाते अख्खी मिरची. म्हणून त्याचे तुकडे करून आपण लाल मिरची घेऊया, म्हणजे हिरव्या भाजीमध्ये लाल मिरची छान दिसते. तर ही भाजी आता आपली छान कापून तयार आहे. आता आपण फोडणीकडे वळूया. आपण मस्तपैकी झणझणीत फोडणी घालूया भाजीला. आपली कढई गरम झाली आहे. यात आपल्याला हवं तितकं तेल घाला. तुम्ही कमी खात असेल कमी, दोन टीस्पून टी टीस्पून. मला एक मोठा चमचा भाजीत तेल लागतं म्हणून मी तेवढं एक मोठा चमचा भाजीत तेल घातलेलं आहे. ते गरम झालं, तडतडलं की आपल्याला मोहरी घालायची. मोहरी घालायची. माझी मोहरी भाजीमध्ये जरा भरपूरच असते, मला मोहरी खूप आवडते. त्यानंतर जिरं घालूया. त्यानंतर लसूण पाकळ्या घालूया. त्यानंतर ही लाल मिरची घालूया. हा, कापून घातली मिरची की छान त्याचा कलर पण मस्त उतरतो भाजीमध्ये, तिखटपणा पण उतरतो. म्हणून केव्हाही लाल मिरची ही कापून घालायची, अख्खी शोसाठी नाही घालायची, ती वाया जाते. यानंतर आपण बटाटे शिजवून घेऊया पहिले. बटाटे शिजवताना थोडी हळद घालूया आपण. त्या बटाट्याला एक छान सुगंध येतो आणि ते कडक स्टर्डी राहतात, कडक राहतात, गळून नाही जात. आणि तो बटाटा पांढरा न दिसता छान पिवळा दिसतो भाजीमध्ये. हिरवी भाजी, पिवळा बटाटा आणि लाल मिरची, वा मस्त कलरफुल कॉम्बिनेशन आहे. तुम्ही पण करून बघा बरं, करून बघत जायचं.
आणि आता बटाटे जरूर लावा. आपले खाण्याचे बटाटे अर्धा चिरून जरी लावला कुंडीमध्ये, अर्धा अर्धा काप करून, किंवा त्याचे बटाटे, मोठा बटाटा असेल आपल्या घरी, त्याचे जर चार तुकडे करून लावले तरी तो लागतो. तो कापलेला भाग खाली मातीत ठेवायचा आणि त्याला ते बारीक छिद्र असतात ना, तिथून कोंब येतो, तो भाग वर करायचा. अंगणात परसबाग असेल तिथे लावायचा. बटाटा लावा जरूर. मैत्रिणींनो, थोडीशी माझी माझ्या रेसिपी जरा युनिक असतात, साध्या पण मी दाखवेल, पण यात कधी न पाहिलेल्या, कधी चव न घेतलेली अशी सुरुवातीला मी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. पंधरा दिवसामध्ये बटाटा लावल्यावर भाजी तयार होते भाजीसाठी. त्या हिशोबाने तुम्ही आता बटाट्याची लागवड करा हा सख्यांनो घरीच. आता हा आपला बटाटा होत आलेला आहे. तर बघा, आपला हा बटाटा शिजून तयार आहे. एटी पर्सेंट शिजलेला आहे, बाकी तो भाजीसोबत शिजेल. <coughs> सॉरी. यानंतर त्यात आपण बटाटा एटी पर्सेंट शिजल्यावर आपण त्याच्यात कांद्याचे काप घालू. चिरलेला कांदा घालायचा आहे आणि आता याला सोबत शिजू द्यायचं आहे. आपण हळद आधी घातल्यामुळे काय झालं की बटाटा पण लवकर शिजला आणि कांदा पण लवकर शिजणार आहे. म्हणून कांदा जर लवकर शिजायला हवा असेल तर हळद घालायची आणि तो थोडासा करपलेला पाहिजे असेल, कडक पाहिजे असेल तर मीठ घालायचं. तर आपला कांदा पण आता होत आलेला आहे आणि त्यासोबत उरलेला बटाटा पण शिजलेला आहे. यात आपण आता थोडं तिखट घालूया. आमच्याकडे जरा तिखट जास्त लागतं म्हणून मला तिखट घालावं लागतं थोडंसं, जरा तिखट टेस्ट असते. हे तिखट शिजून झालं की यात ही चिरलेली भाजी आपल्याला सोडायची आहे. बघा छान दिसते आहे ना, हिरवी पिवळी लाल.
ही भाजी शिजू द्यायची आहे यात. आपल्याला आपल्या अंदाजाप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला जसं हवं कमी जास्त. बी पीवाल्यांनी नेहमी मीठ कमी खावं, त्यांनी मीठ कमी टाकावं. एक भाजीचा एक मोठा चमचा तेल टाकूनही या भाजीला जेमतेमच झालेलं आहे. त्यामुळे सुक्या भाज्यांना तेल तर लागतंच, त्याच्याशिवाय त्या भाजीला चवच येत नाही. नाहीतर ती अगदी शुद्ध पाण्यातून उकळलेल्या भाजीसारखी लागते. त्याच्यामुळे सुक्या भाज्यांना तेल हवंच असते. एक ते दीड चमचा मोठे चमचा भाजीचा, हा मोठा चमच्यानी दीड चमचा वगैरे तेल भाज्यांना, सुक्या भाज्यांना लागतंच. आणि मीठ घातलं की पाणी सुटतं. मग आता याला आपण थोडंसं वाफ काढू. तर हार्डली दोन तीन मिनटातच या भाजीची वाफ निघालेली आहे आणि ती छान एकजीव झाली आहे. तर आता आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर बघा, ही मस्त वाफाळलेली भाजी आपली रेडी आहे. बटाट्याच्या पानांची खूप सुंदर भाजी आणि याचा सुगंध तर इतका छान येतो, इतर कुठली भाजी याच्याशी तुलना होऊच शकत नाही. तर बघा मैत्रिणींनो, इतकी छान भाजी, एकदम चविष्ट भाजी. तर बघा, दिसते ना ही भाजी खूप छान. करायची आहे तुम्हाला पण. आणि तुम्ही केलेली भाजी कशी लागते हे मला कमेंट करून लवकरच सांगायचं आहे. तर शोधा बटाट्याची भाजी आसपास कुठे मिळते का, कुठल्या शेतात किंवा परास परसबागेत बटाटा लावला आहे का, शोधा आणि करा जरूर आणि कळवा मला. आणि माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब तर जरूर करणार. Good day.